नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक 8 ऑक्टोबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज लासलगाव आणि मुंबई येथे कांद्याला कसा बाजारभाव हा मिळालेला आहे. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे 150 वाहनांमधून 2500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी 3000 रुपये, जास्तीत जास्त 4279 रुपये आणि सरासरी 4000 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच मुंबई येथे आज 79 कांदा गाड्यांची एकूण आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला 4600 रुपयांपासून 4800 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर मोठा कांदा 4300 रुपयांपासून 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मिडियम साईज कांदे 4200 रुपयांपासून 4300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. जनरल कांद्याला 4000 रुपयांपासून 4400 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा 3200 रुपयांपासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टी कांद्याला 2800 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.